रविवारी सुमारे तीन वाजताच्या आसपास माझ्या मतदारसंघामध्ये जी घटना घडली त्याचं पहिलं मी दुःख व्यक्त करतो, खेद व्यक्त करतो. त्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मीही सहभागी आहे, मीही संवेदनशील त्याबद्दल आहे. गेले दोन तीन दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला डाग लागावा अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत. त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळी रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी रात्रीच्या माझ्या पी एनचा मला फोन आला. आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले. त्यामध्ये मला एक कॉल विशाल अगरवालांचा पण होता. त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याला पब्लिकनी खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला नेलेलं आहे, तर प्लीज आपण या ठिकाणी येता का? तर नंतर मी त्या ठिकाणी घरी निघालो. पहिले घटनास्थळी गेलो, तिथून सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते. मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी पी I Saheb available नव्हते. तर मी तिथं माहिती घेतली असता त्यांनी म्हणले साहेब आता बाहेर गेले. तर मी त्यांना फोन लावला, त्यांच्याकडनं माहिती मिळाली त्या जखमींना घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत. तर मी तदनंतर तिकडे निघायचा, मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं. तर पी I साहेबांनीच मला म्हणले दहा ते पंधरा मिनिटात मीच पोलीस स्टेशनला येत आहे, तर तुम्ही तिथेच थांबा. आणि तसं ते आले सुद्धा. आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो, पूर्ण घट घटनाक्रम त्यांच्याकडनं माहिती केला. त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये दोन युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शींनी त्यांना माहिती दिली होती. तर अशा ह्या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला याची पूर्ण माहिती दिली. त्यानंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी. आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की ही सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावं लागेल. आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा.
तुमच्यावरती जे काही ज्या पद्धतीने आरोप लावला जातो.
मी अजून एक सांगू इच्छितो की काही लोक या ठिकाणी पब संदर्भात बोलत होते. आपल्या माध्यमातून पण मी विधिमंडळामध्ये बऱ्याच वेळा ह्या पब संदर्भातली आवाज उठवलेला होता. मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याणनगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पब संदर्भात जे नाईट लाईफ आहे हे बंद व्हावं याच्यासाठी त्यांच्याकडे मी भेट घेऊन मीटिंग घेऊन त्यांना सांगितलं. कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्रव्यवहारही झाला आहे.
तसंच मी डी सी पी त्या टायमिंगला पंकज देशमुख साहेब होते, त्यांनाही पत्रव्यवहार केला होता. त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर आणि अशा पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे.
अगरवाल हे तुमचे मित्र आहेत, तुमची जी व्यावसायिक काय तुमची भागीदारी याच्यामध्ये आहे का असं सुद्धा आता आरोप होते, म्हणून तुम्ही त्यांना वाचवायला गेले.
आग-, आग-, राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो. इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो तर नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं. एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदारसुद्धा आहे.
तुम्ही जेव्हा सोशल मीडियावरती
पण त्यांचे आणि तुमचे व्यावसायिक संबंध आहेत असा देखील एक आरोप केला जातो, याच्यामध्ये काय?
एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो. व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा संबंध आहे.
एक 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 महत्वाचं आहे.
जसे अगरवाल यांचा तुम्हाला कॉल आला, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, पण जे पीडित होते, ज्यांचे दोन जण यामध्ये बळी गेले, त्यांचे आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या तिथं आलेले होते, त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला का?
न-, त्यांचे हे सगळं खोटं आहे.
त्यांच्याशी काय बोलले?
त्यांचे आईवडील इथे नव्हते. मी माहिती घेतली, हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी आय साहेबांकडनं. त्यावेळेस त्यांची, त्यांना डेड बॉडी त्यांची, अ, ससूनला नेली गेली गेली हे सांगितलं. त्यांचे आईवडील इथे नव्हते. माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथं मदत करण्याचं, हॉस्पिटल लवकर त्यांना घेऊन जा अशा पद्धतीने करत होतं. तिथे ठेवण्याचीही मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केली होती.
बरं, एक महत्वाचं आहे सगळ्यामध्ये की साधारण अपघात झाल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाणं अपेक्षित आहे की अं, की रुग्णालयात? म्हणजे जस्ट एक क्वेश्चन.
नाही, मी अपघात झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पहिलं घटनास्थळी गेलो आणि तदनंतर मला कळालं की ते कुठे आहेत आणि तसं मी पी आय साहेबांकडनं माहिती घेतली.
बरं, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही जसं म्हणता की तुमचं अ, बदनामी किंवा नाव खराब करण्याचा प्रयत्न केला जातो, कोण अ, याच्या पाठीमागे असू शकतं की?
बरेच सोशल मीडियामध्ये आहेत, बऱ्याच जणांनी ते टाकलेलं आहे. मी वैयक्तिक असं कोण नाही, पण बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे.
असे आरोप लावले जातात की आरोपी तुम्ही दिला किंवा त्याची पिझ्झा बर्गर खाण्याची सोय करण्यात आली.
तशी आपल्याला आता, अ, अ, आपले गृहमंत्री असतील किंवा, अ, कमिशनर साहेब असतील, त्यांच्याकडे सगळे सी सी फुटेज अवेलेबल आहे. ज्यांनी कुणी त्या दिला असेल त्याच्यावरती कारवाई करा.